प्रभाग क्रमांक सोळाच्या रामनगर येथील शिवसेना माजी नगरसेविका मनीषा सचिन कांबळे यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रभागातील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. मनीषा सचिन कांबळे यांच्या हस्ते महिलांना गुलाबाचे पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. माजी नगरसेविका मनीषा सचिन कांबळे यांच्या वतीने दरवर्षी महिला दिन उत्साहात साजरा करण्यात येतो. ह्यावर्षी ही हीच परंपरा कायम ठेवत महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला शिवसेना महिला आघाडी विभाग प्रमुख साक्षी पठाणे, शिवसेना महिला वागळे उपविभाग प्रमुख सुनीता कवर, महिला शाखा प्रमुख सीपी तलाव लक्ष्मी ढिके, महिला शाखा प्रमुख जुनागाव सुजाता माने, कलावती वाळुंज, शुभांगी ब्रीद तसेच इतर महिला पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला बहुसंख्येने महिलांनी उपस्थिती दर्शवली व कार्यक्रमाची शोभा वाढवली.
अच्छा.
विचार येतो ना शेवटी तो.
सोळाच्या माजी नगरसेविका मनीषाताई कांबळे यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अ, महिलांचा कौतुक सोहळा ठेवला होता. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, आज जागतिक महिला दिन आपल्या इथे साजरा करण्यात आला त्याबद्दल?
आ- आज आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप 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 शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे माझ्या सगळ्या महिलांना मी बोलवून इथं एक मेळावा मेळावा तयार करते आणि जागतिक महिला दिन पण महिलांचा हा उत्सव असतो आणि आपण कसं त्यांच्याशी स अ, सहभाग अ, त्यांचा सहभाग आपल्यासोबत किती ज जवळचा आहे, स्नेहसंबंध किती जवळचे आहेत हे आपण जाणत असतो. आणि ह्या निमित्ताने सगळ्या महिला आवर्जून येत असतात आणि आम आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि हा आमचा कार्यक्रम आहे असं त्यांचं असतं. काय हा मनीषा कांबळे नगरसेविका हिचा कार्यक्रम म्हणून नाही, सगळ्या महिला आपल्या आपला कार्यक्रम आहे, महिलांचा कार्यक्रम आहे म्हणून आवर्जून उपस्थित असतात.
सर्वप्रथम जागतिक अ, महिला दिन आठ मार्चच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि आज इथे माजी नगरसेवक आपल्या मनीषाताई कांबळे यांनी हा प्रोग्राम आयोजित केला आहे महिलांसाठी, तर त्यांचा पण मी कौतुक करते आणि त्यांना पण मी आवा- अ, शुभेच्छा देते. तर या दिवसाचा उद्देश म्हणजे काय महिला दिनाचा, की महिलांबद्दल मनामध्ये सगळ्यांचा आदर निर्माण व्हावा आणि तीनशे पासष्ट दिवस हा आदर आपल्या मनामध्ये राहावा, लोकांच्या मनामध्ये हा तीनशे पासष्ट दिवस राहावा. एकच दिवसात आपण फूल देऊन त्यांना अं, ब- सन्मानित करणार आणि नंतर मग त्यांची अवहेलना. आता तुम्हाला माहिती आहे की कसं अ, समाजामध्ये महिलांबद्दल अ, किती त्रास होतोय त्यांना. तसं बघायला गेलं तर महिलांनी सगळ्या क्षेत्रात आपला ठसा उमटवलेला आहे, झेंडा गाडलेला आहे. मग ते क्रीडा असू देत, शा शिक्षण असू देत, राजकारण असू देत, इवन स्पेसमध्ये पण महिला पोहोचलेल्या आहेत, आपल्या कल्पना चावला. तर तसं बघायला गेलं तर महिलांना मी या दिवसासाठी शुभेच्छा पण देते आणि या निमित्ताने संकल्प पण घेऊया की आपण महिला महिलांच्या हक्काचं रक्षण करूया सगळे मिळून. महिला तर करतीलच, पण पुरुषांनी पण महिलांच्या हक्काचं र- रक्षण करा.
आठ मार्च अ, जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. मी अ, सावित्रीबाई फुले यांच्याविषयी थोडंसं म्हणजे सांगत आहे, कारण की त्यांच्यामुळेच आपण अ, जागतिक महिला दिन साजरा करतोय. त्या त्यांनी आपल्याला एवढं म्हणजे पुढं आणलेलं आहे की अठराशे एकतीस त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस साली अ, ब- भारतातील पहिल्या अ, मुख्याध्यापिका आहेत.